सोन्याचे भाव गगनाला भिडले असतानाही दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सोन्याची खरेदी थांबली नाही. पारंपरिकदृष्ट्या सोनं हे शुभ, समृद्धी आणि स्थैर्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे प्रत्येक घरात दिवाळीच्या खरेदीमध्ये सोन्याला नेहमीच विशेष स्थान आहे. यावर्षी देखील ही परंपरा कायम राखली गेली असून सोन्याचे भाव विक्रमी उंचीवर असतानाही नागरिकांनी खरेदीसाठी मोठी गर्दी केली. सोनार मनोज कठाणे यांनी सांगितले की पूर्वी जिथे ग्राहक दहा ग्रॅम सोने खरेदी करत असतात, तिथे आता भाववाढीमुळे एक ते दोन ग्राम सोनं घेण्याकडे कल वाढलाय. मात्र सोन्याचे आकर्षण कमी नाही झाले. लोक अजूनही दिवाळीत सोनं घेणं शुभ परंपरा जपून ठेवली आहे. त्यांनी पुढे सांगितलं की अनेक ग्राहक भाव वाढल्यामुळे जुनं सोनं एक्सचेंज करून नवीन दागिने तयार करून घेत आहेत. त्यामुळे जुन्या सोन्याच्या बदल्यात नवे दागिने घेण्याची प्रवृत्ती वाढताना पाहायला मिळते. सोनारांच्या मते दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सोन्याच्या दागिन्यांसोबतच नाणी, बार आणि हलक्या वजनाचे दागिने यांचीही मागणी वाढली आहे. ग्राहकांनी बजेटनुसार खरेदी करण्याचा प्रयत्न केला असला तरी दिवाळीत सोने घ्यायलाच हवे हा शुभेच्छाचा भाव अजूनही कायम आहे. संपूर्ण बाजारपेठेत उत्साहाचे वातावरण असून सोनारांच्या दुकानांमध्ये ग्राहकांची ये-जा दिवसभर सुरू आहे. भाव वाढले असले तरी दिवाळीचा उत्साह आणि सोन्यावरचं प्रेम यावर त्यांचा अजिबात परिणाम झाला नाही, असं चित्र बाजारात पाहायला मिळते.
नागरिकांचा प्रतिसाद असा आहे की भाव वाढल्यामुळे काही लोक आपलं जुनं देऊन नवीन घेऊन जात आहे आणि काही ज्यांना दहा ग्राम घ्यायचा ते एक ग्राम तरी घेत आहे. त्या धनतेरसच्या मुहूर्तावर, कारण की आपल्या हिंदुस्थानात सोन्याला एक महत्त्व आहे, सांस्कृतिक महत्त्व आहे, है ना. त्याच्यामुळे दहा ग्रामच्या ठिकाणी एक ग्राम घेत आहे, पण घेत आहे. आणि चांदीचं जास्त हे आहे. ज्यांचं बजेट जसं आहे, ज्यांचं चांदीचं बजेट आहे ते चांदी घेत आहे, ज्यांचं सोन्याचं बजेट आहे सोनं. पसंती आहे, पण प्रमाण कमी. जसं तुम्हाला म्हटलं ना, कोणी दहा ग्राम घेत होते तर ते आता अर्ध्यावर आहे, पाच ग्राम घेत आहे. जे पाच ग्राम घेत होते ते दोन ग्राम घेत आहे, पण आहे
अ, याबाबत काय सांगाल?
काही तफावत नाही. फक्त भावामुळे साधारण लोक घेण्याचं चांदीकडे गेले, चांगले लोक सोन्याकडे गेले.
ते नाव घ्यायचं तू फक्त ते तोडून टाकतो पटकन, स्लोमो करतो नाही त्याच्यात.